बट्टा लागल असं वर्तन आपल्या हातनं होणार नाही, याची जबाबदारी कुणी घेतली पाहिजे? आपण घेतली पाहिजे. आपण ती घ्याल. आणि ह्या पुढचं आंदोलन एक तर माझ्या शेतावर माझं नाव लागल, नाहीतर तुझ्या जेलमध्ये माझी हजेरी लागल, एवढा इशारा आपण सरकारला देऊया आणि आपलं आंदोलन यशस्वी करूया. लढा, लढल्याशिवाय काही मिळत नाही. लढला म्हणून शक्तीपीठ थांबलंय. शक्तीपीठवाला लढला नसता. पण शक्तीपीठाचं मला सांगा, गावातली किती जमीन गेली आहे? सगळी गेली आहे का? थोड्या लोकांचीच गेली, पण गाव उभं राहिलं की नाही? गाव उभं राहिलं. तसं गाव आपण आपल्या बाजून उभं करूया आणि त्या गावासाठी आपण किसान सभेच्या वतीनं आणि देवस्थान शेतकऱ्यांच्या पुढाकारानं आपण एक 22 तारखेला, 21 तारखेला, 21 ऑगस्टला, सप्टेंबर आपण कोल्हापूरला ऊस उत्पादक शेतकऱ्यांची परिषद घेतली. आपण यातले पण काही ऊस पिकवतात की नाही? आपण पण ऊसकरी शेतकरी आहे. आपण हे परिषद घेतली आणि गावातल्या लोकांना जाऊन सांगा, आमचा देशाचा तामिळनाडूतला पुढारी आला होता.